मराठी चित्रपट आणि ऑस्कर यांचं एक वेगळंच नातं आहे मी असं म्हणेल. यापूर्वी कधीही कोणताही मराठी चित्रपट जो आहे याला ऑस्कर मिळाला आहे असं तर मी म्हणणार नाही, परंतु ऑस्करच्या रेसमध्ये मराठी चित्रपट नक्कीच गेलेले आहेत. जेवढं मला आठवतं तेवढं किल्ला एक मराठी चित्रपट होता जो की ऑस्करच्या रेसमध्ये जे आहे ते गेला होता, ज्याला की खूप प्रेक्षकांनी सपोर्ट केला होता. त्यानंतर 2016 साली आलेला कोर्ट नावाचा मराठी चित्रपट देखील ऑस्करच्या रेसमध्ये गेला होता. आता हे सांगण्याचं कारण हे तसं आहे बघा, कारण की यावर्षी जवळपास भारतातून 29 चित्रपट जे आहेत ऑस्करच्या रेससाठी निवडण्यात आले होते. त्यापैकी महाराष्ट्रामधील मराठीही 3 चित्रपट होते, ज्यांची जर नावं सांगायला गेलं तर स्वरगंधर्व सुधीर फडके असेल, त्यासोबत सगळ्यात वरती बघा लिस्टमध्ये 6व्या क्रमांकावरती होता घरात गणपती, आणि त्यासोबत एक गाठ नावाचा मराठी चित्रपट देखील होता. अशा प्रकारचे 3 चित्रपट जो आहेत ऑस्करच्या रेसमध्ये जे उतरले होते. परंतु फायनली एक सांगायला जर गेलं तर लापता लेडीज या चित्रपटाला ऑस्करच्या रेसमध्ये जे आहे पाठवण्यात आलेलं आहे भारताकडून मी असं म्हणेल. परंतु तरीही एक महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे की मराठी चित्रपटही ऑस्करसाठी जे आहेत निवडल्या जात आहेत, त्या दृष्टीने मराठी चित्रपटांनाही बघितल्या जात आहे. नक्कीच एक वर्ष असं येईल ज्यावेळेस जे आहे मराठी चित्रपटांनाही ऑस्करच्या लेवलवरती जे आहे एक आपण म्हणू की विचार केला जाईल त्यांचा आणि त्यांनाही ऑस्कर पुरस्कार जे आहे ते भेटेल. तर तुमचे काय मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.